प्लेअर ऑफ the match देऊयात. मिस्टर राजू प्लीज यायचंय. लक्ष्मण इलेव्हन जांभूर संघाचे कॅप्टन सूरज यांच्या शुभ हस्ते प्लेअर ऑफ the match दिला जातोय. मोरया इलेव्हन शिराळे वारुण. मैदानाच्या आतमध्ये सलामीची जोडी सुमित आणि सूरज, त्यांच्या समोर असेल विराज. सुमितसाठी कशा प्रकारे विराज सुरुवात करतोय. पाऊस आहे त्यामुळे धावासाठी तुम्हाला मशकत करावी लागते. या अगोदरची मॅच लो स्कोरिंग मॅच होती, परंतु शेवटच्या चेंडूवरती मॅच गेली जरूर, परंतु कारंडेवाडी संघाने विजय प्राप्त केला. चला करूया पात्रता फेरीमधील पहिल्या मॅचला सुरुवात. मोरया इलेव्हन शिराळे वारुण विरुद्ध नवलाई स्पोर्ट्स रेठरे वारणा. तीन षटकांचा सामना असेल. पंच, पहिलाच बॉल पहिलाच बॉल व्हाईट बॉल दर्शवला जातोय. तीन षटकांचा सामना असेल याची नोंद घ्यायची आहे दोन्ही टीम. पुन्हा एकदा दिशाहीन गोलंदाजी, आणखीन एक व्हाईट बॉल. नक्कीच दोन धावा धावा फलकावरती लागल्या जात आहेत. कोणताही चेंडू अजून देखील योग्य टप्प्यावरती विराजचा आलेला नाहीये. सुमित मिस्टर थ्री सिक्स्टी, पहिला बॉल टेनिस फटका मारण्याचा प्रयत्न होता जरूर, परंतु चांगल्या टप्प्यावर डॉट बॉलने सुरुवात होते विराजची. नक्कीच पावसामध्ये तू बॅट्समनला खूप मशागत करावी लागते धावांसाठी.
पुन्हा एकदा दिशाहीन गोलंदाजी, आणखीन एक वाईड बॉल होतोय. एक्स्ट्राच्या स्वरूपात धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. विराज थोडंसं दिशाहीन गोलंदाजी विराजची पाहायला मिळत आहे. डिफेन्स केला जातोय, एक चांगला चेंडू नक्कीच पंच केला जातोय, सन्मान दिला जातोय मिस्टर थ्री सिक्स्टी सुमित यांच्या माध्यमातून चेंडूला. फटका फसलाय यष्टी रक्षकाला, चान्स होता परंतु कॅच पकडता आली नाहीये. ही कॅच आहे का मॅच आहे येणारा काळच सांगून जाईल. सुमित गराळे मिस्टर थ्री सिक्स्टी ची ही कॅच होती, परंतु विराजचं कौतुक करावं लागेल. विराजने ज्या पद्धतीने आपला स्पेल आतापर्यंत हाताळला आहे, वाईट बॉलच्या स्वरूपात धावा खर्च केल्यात, परंतु एक चांगला गुडलेनचे चेंडू दोन्ही हाताळलेत आणि ते बीट देखील केला आहे त्याने या स्पॉटवरती सुमितला. पुन्हा एकदा दिशाहीन गोलंदाजी, आणखीन एक वाईट बॉल येतोय. एक्स्ट्राच्या स्वरूपात धाव फलक चार या आकड्यावरती. पुन्हा एकदा फ्लिक करण्याचा प्रयत्न होता, जरूर लेगबायच्या स्वरूपात पहिली धाव येते. धाव फलक पोहोचतंय पाच या आकड्यावरती. चांगली गोलंदाजी मोर्या इलेव्हन शिराळे वारुण संघाच्या आतापर्यंत, कारण की सुमित सारख्या एका मोठ्या फलंदाजाला उभं करण्यात त्यांना यश प्राप्त झालंय. कोलो टप्प्याचा चेंडू चांगला हाताळला गेला, ब्लॉक केलं त्याने सूरजला. डॉट बॉल येतोय. पुन्हा एकदा आणखीन एक चांगला चेंडू, स्वतः गोलंदाज जातोय चेंडूवरती. पहा किती उत्कृष्ट गोलंदाजी विराजची राहिली आणि तितकंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण देखील संघासाठी संपूर्ण समर्पण देत असताना विराजला पाहतोय. धाव फलक पाच, एक धाव दिली जाते डिक्लेअरच्या स्वरूपात सहा.
धावफलक आपण पाहतोय सहा. तीन षटकांचा सामना आहे. सहा धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. एका उत्कृष्ट षटकाची सांगता विराजच्या माध्यमातून आपण पाहिली. प्रकाश आले तर दुसरं षटक घेऊन. पुन्हा एकदा खोदून काढण्याचा प्रयत्न होता जरूर, परंतु डॉट बॉल येतोय. पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय. स्टेट रिजन मध्ये जातोय निघून, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण, एक धाव येते. नक्कीच जी रणनीती होती मोरे इलेव्हन शिराळे वारुण्या संघाची की सुमितला उभा करायचा, त्याला थांबवायचा, आणि त्यामध्ये आतापर्यंत यश जरूर प्राप्त झालंय. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न अक्रॉस the bat, आणखीन एक धाव येते. धावफलक आठ या आकड्यावरती पाहतोय. यावेळेस मात्र बैठक सजवले. उमदा स्ट्रोक जसा पाहिला स्लॉट मध्ये त्याला फेकून दिला लॉट मध्ये सहा धावांसाठी. Mister three sixty Sumit Gharale. पुन्हा एकदा थोडासा ब्रश झालाय. यावेळेस सागर आहे.
चेंडू पाच झालेत. हा देखील फ्लिकच्या साहाय्याने उडवला आहे, चेंडू निघून जाईल स्क्वेअर लेग सीमारेषा बाहेर षटकारांसाठी सहा धावा. धाव फलक आपण पाहतोय वीस या आकड्यावरती. धाव फलक वीस पाहतोय, अजून देखील एक षटक आहे, त्यामुळे तीस धावांच्या आतमध्ये रोखण्याचा प्रयत्न राहील मोरया इलेव्हन शिराळे वारुण या संघाचा. परंतु सुमित च्या बॅटमधून दोन षटकार आले आहेत जरूर, त्यामुळे थोडीशी धाव ची जी गाडी आहे ती गाडी थोडीशी स्पीड घेताना आपण पाहायला मिळतोय. आता मात्र गोलंदाजीसाठी गोलंदाज अभि याला पाहतोय. अप ट्रॅकर मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, पॉइंटला आहे क्षेत्ररक्षक जरूर, कॅच ड्रॉप होते, कॅच ड्रॉप होते, परंतु एक धाव देखील येते. एकवीस धावा धाव फलकावरती. आता मात्र चेंडू असतील पाच, शेवटचं षटक चालू आहे. स्ट्राईक असेल ती म्हणजे सुमित घराळे. पहिल्या मॅच मध्ये प्लेअर ऑफ the match मानकरी राहिला आहे, परंतु ही मॅच खूप महत्वाची आहे, ही पात्रता फेरीची मॅच आहे. पहिलाच बॉ वेगाने बॅट स्विंग पाहायला मिळते सुमित यांची, परंतु अभि याने स्लोवर चेंडूचा चांगला वापर पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा शॉर्ट टर्म पोल, क्षेत्ररक्षक आहे त्याला बीट करून निघून जाईल सीमारेषा बाहेर सहा धावांसाठी षटकार.
धावफलक ट्वेंटी सेवन, सत्तावीस आणि या सत्तावीस धावामध्ये तीन ह्यूज षटकार आले, ते म्हणजे मिस्टर सुमित यांच्या बॅटमधून. अजून देखील तीन चेंडू आहेत. सोडून दिला आहे, पंच वाईड बॉल दर्शवतायत. अभि याच्यावरती प्रेशर आहे जरूर, कारण की एक षटकार आलाय. कोणती धाव घेतली नाहीये. सूरजने कॉल दिला होता जरूर, परंतु थांबवला आहे. म्हणजे उर्वरित जे राहिलेले शिल्लक चेंडू आहे ते आपण सुमित यांच्याच बॅटमधून खेळताना पाहू. पुन्हा एकदा स्लोवर चेंडू अभि. अभिचा हा ट्रेलर चालू आहे, पिक्चर अजून बाकी आहे. एक षटकार आला असेल, परंतु त्यानंतर बीट केलाय सातत्याने सुमित घराळे यांना. हाफ ट्रॅकर पॉइंटच्या डोक्यावरून खेळलेला फटका, फटका निघून जातोय सीमारेषा बाहेर. पंचांचं काय डिसिजन असेल? षटकार दर्शवला जातोय पंचांच्या माध्यमातून. शेवटच्या चेंडूवरती येतोय षटकार आणि या षटकाराच्या मदतीने धावफलक पोहोचते थर्टी फोर, पस्तीस धावांची गरज असणार आहे ती म्हणजे टीम मोर्या इलेव्हन शिराळे वारुण या संघाला. चला नेक्स्ट मॅचचा टॉस केला जातोय. टीम भैरीदेवी क्रिकेट स्पोर्ट्स कारंडेवाडी विरुद्ध अंबाईदेवी क्रिकेट क्लब अंबाईवाडी टॉससाठी यायचं आहे. कारंडेवाडी संघाचे कर्णधार आणि अंबाईवाडी उखळू संघाचे कर्णधार टॉससाठी यायचं आहे. पस्तीस धावांची गरज.
चला स्पीडअप घ्यायचंय. हर्षद चल मित्रा, हर्षद विनंती करतो मित्रा, चला जरा वेग वाढवायचा आहे. टॉस केला जातोय. एक ग्रुपमधील दुसरी मॅच होईल पात्रता फेरीतील Bhairidevi cricket sport Karandewadi, Ambai Devi cricket club Ambaiwadi Ukhulu. चला स्पीडअप घ्यायचा आहे. मोर्या इलेव्हन शिराळे वारून मी तुम्हाला विनंती करतो मित्रांनो, चला खेळूया क्रिकेट. पस्तीस धावांचा पाठलाग करायचा आहे गोलंदाजीसाठी सुमित आणि त्याच्या समोर रुपेश आणि हर्षद.
सुमितचा पहिलाच बॉल उडवलेला आहे, स्वतः सुमित त्याच्या खाली आणि हर्षदचा विकेटचं होतंय पतन. मोठा झटका लागतोय मोरया इलेव्हन शिराळे वारुण या संघाला. हर्षद गोल्डन डकचा होतोय शिकार. पुन्हा एकदा थोडासा बॅटरचा टोला लागला होता जरूर, विजयच्या डोक्यावरून निघून जातोय. आणखीन एक चांगला चेंडू येतोय. नक्कीच चांगली गोलंदाजी राहिले सुमित घराळे यांची. पहिल्या मॅच मध्ये देखील रन तर बनवल्यास, त्यानंतर गोलंदाजी देखील सुरेख राहिली आणि या मॅच मध्ये हर्षलची विकेट घेऊन चांगली सुरुवात केली आहे आतापर्यंत. पुन्हा एकदा स्लॉटमध्ये चेंडू होता, मोठ्याने बॅट फिरवली होती परंतु चेंडू तोठ्याने जातोय. डॉट बॉल येतोय, आणखीन एक सलगचा दुसरा डॉट, दुसरा डॉट. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे त्याच्या खाली जरूर, परंतु चेंडू झाडाला थडतो ना थडतो पहिली धाव वेगाने घेतली जाते आणि एकाच धावेवरती समाधानी मानावी लागेल. एका धावेच्या मदतीने धाव फलक पोहोचेल दोन या आकड्यावरती. पहिली धाव बॅटमधून येते सागरच्या.
पुल करण्याचा प्रयत्न, अतिरिक्त वेग आणि तितका सुरेख चेंडू रुपेश यांच्या पुढे. चांगला रणनीतिक गोलंदाजी आपण पाहतोय सुमित यांची रुपेश यांच्या समोर, कारण की रुपेशचा सातत्याने खेळ त्यांनी जाणला आहे कशा प्रकारे त्यांचा खेळ आहे आणि त्या पद्धतीची रणनीतिक गोलंदाजी. पुन्हा एकदा लॉफ्ट केला आहे, क्षेत्ररक्षक निवडलेला आहे सूरज आणि कॅच ड्रॉप होते आणि महत्वाची कॅच आहे. मोर्या इलेव्हन शिराळे वारुण संघाला ही मोठी संधी भेटली आहे. येणारा काळ सांगून जाईल की ही कॅच किती महागडी आहे, कारण की रुपेशची कॅच, पाठीमागच्या मॅचचा हिरो, त्याची कॅच ड्रॉप होते आणि हलकासा झेल होता, जास्त एफर्ट लावायची गरज नव्हती, परंतु तो देखील ड्रॉप होतोय सूरज यांच्या माध्यमातून. पहिल्या षटकाखेरीज धाव फलक तीन, अजून देखील बारा चेंडू बत्तीस धावांची गरज असणार आहे, म्हणजे सरासरी सोळाच्या गतीने तुम्हाला धावा जमवायच्या आहेत. वसंत आलेत, जर्सी नंबर टेन. पहिला बॉल कॅच हिटचा कॉल दिला होता, परंतु यावेळेस देखील जज झाला नाही विजय यांना. आणखीन एक संधी भेटते रुपेश. आज नाश्त्यामध्ये लक खाऊन आलेत रुपेश, कारण की ज्या ज्यावेळेस त्यांना संधी भेटले त्यांनी सोनं केलंय. पुन्हा एकदा लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न, वेगाने निघून जातोय यष्टीरक्षकाच्या दस्तानामध्ये. आणखीन एक डॉट बॉल येतोय. वसंत यांची अपरिपक्व गोलंदाजी. पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा फटका आणि रुपेश यांना स्थिर ठेवला आहे वसंत यांनी. त्यांना त्या पद्धतीचा चेंडू हाताळला जातोय की ते त्या पद्धतीचा स्ट्रोक खेळत आहेत सातत्यानं. तिन्ही चेंडूवरती जी बॅट स्विंग पाहिली एकसारखी आपण पाहतोय. डान्सिंग डाऊन the wicket, पुन्हा एकदा लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक विजय त्याच्या खाली, तोपर्यंत एक धाव प्राप्त केली जाते. सुंदर षटक एक वसंत यांचं, तीन डॉट आणि त्यानंतर आलेली एक धाव, धाव फलक चार.
पुन्हा एकदा अक्रॉस the bat खेळण्याचा प्रयत्न अलॉंग the ground. पहिली धाव वेगाने आणि एकाच धावेवरती थांबवलं जात आहे. सागरच्या बॅटमधून आणखीन एक धाव येते. धाव फलक पाच या आकड्यावरती. अजून देखील तीस धावांची गरज आणि चेंडू असतील सात. हा निर्णायक चेंडू आहे या मॅच मधला. पुन्हा एकदा लॉब करण्याचा प्रयत्न, षटकाची होते सांगता. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे वसंत यांच्यासाठी. दोन धावांचं षटक, मिडल ऑर्डरचं षटक आणि चांगलं षटक हाताळलं. वसंत नावामध्ये संत आहे परंतु ते शांत नाहीयेत आणि फलंदाजाला देखील शांत ठेवत नाहीयेत. चांगल्या षटकाची सांगता. धाव फलक पाच या आकड्यावरती स्थिर आहे. सहा चेंडू तीस धावांची गरज. शेवटचं षटक युवराज, सहा चेंडू तीस धावा. ऑफ ट्रॅकर लॉफ्ट केलाय, उंची दिली आहे, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली. What a effort यार, काय डाय मारली होती कॅचसाठी. एक धाव निश्चित स्वरूपात दिली जाते परंतु एफर्ट चांगला होता. धाव फलक सहा, पाच चेंडू एकोणतीस धावा. प्रत्येक चेंडूवरती मोठा फटका, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न परंतु नाहीये. डॉट बॉल येतोय. आता मात्र या मॅच मध्ये ट्विस्ट एका चेंडूचा होता तो निघून गेला आहे. नवलाई स्पोर्ट्स या संघाने आता मजबूत पकड पकडली आहे या सामन्यामध्ये. एक महत्वपूर्ण डिलिव्हरी जर आली तर नक्कीच मोरया इलेव्हन शिराळे संघ हा बॅकफुटला जाईल. आणि ती डिलिव्हरी आली आहे. युवराज मिस्टर युवी राज करतायत मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या चेंडूवरती एक धाव, त्यानंतर दोन डॉट बॉल आणि आताची एक धाव. धाव फलक सात या आकड्यावरती. नो बॉल, पंचांचा इशारा येतोय. नो आणि फ्रीटचा बॉल असेल. धावफलक आठ या आकड्यावरती. फ्रीटचा बॉल समोर असेल सागर. पुन्हा एकदा लाईन लेंथ खराब, खराब लाईन लेंथ वरती चेंडू हाताळला गेला. वाईड बॉल येतोय. फ्री हिट कंटिन्यू असेल. धाव फलक नऊ या आकड्यावरती.
तीन चेंडू सत्तावीस धावा. फ्रीटचा बॉल आणि अतिशय उंच माझा झोका आणि सहा धावांचा पडतोय षटकार. धाव फलक पोहोचते पंधरा या आकड्यावरती. दोन चेंडू वीस धावा. बॅकफुटला गेले, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न जरूर होता परंतु डॉट बॉल येतोय. एक चेंडू आणि वीस धावा. एक ग्रुप मधील पात्रता फेरीमधील पहिली मॅच मोरया इलेव्हन शिराळे वारुण आणि नवलाई स्पोर्ट्स रेठरे वारणा या संघामध्ये तुंबळ युद्ध जडलं होतं आणि या या युद्धामध्ये विजयाचा शिल्लेदार ठरतोय तो म्हणजे नवलाई स्पोर्ट्स रेठरे वारणा हा संघ. Hard hard luck bad luck Morya eleven Shirale Warun संघ विजय ठरतोय. टीम नवलाई स्पोर्ट्स रेठरे वारणा आणि player of the match none other than mister three sixty. Player of the match ठरतायत. दुसरं षटक ज्यांनी हाताळलं, दोन धावा खर्च केल्या ते म्हणजे वसंत. वसंत दा तुम्ही ठरताय प्लेअर ऑफ the match.